सिन्नर तालुका व निफाड तालुक्याच्या हद्दीवरील बारागाव पिंपरी ते तळवाडे मार्गे भेंडाळी हा रस्ता जीवघेणा बनला असून अनेक वर्षापासून दुर्लक्षित असलेल्या या रस्त्याची दुरुस्ती व्हावी या मागणीचे निवेदन सिन्नर तालुका भाजपाचे उपाध्यक्ष दत्ता गोसावी यांनी पालकमंत्री छगन भुजबळ यांना दिले आहे व स्वतः या रस्त्याच्या दुरुस्तीची पाहणी करत प्रवाशांना होणाऱ्या अडचणींबाबत विचारणा केली आहे. बारागाव पिंपरी ते भेंडाळी या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली असून या मार्गावर प्रवास करणे म्हणजे जीवावर उदार होऊन करणे असेच आहे. सदरील रस्ता बारागाव पिंपरी, पाटपिंपरी, तळवाडे, महाजनपूर, भेंडाळी मार्गे सायखेडाला जोडला जातो. या गावातील असंख्य विद्यार्थी वर्गही शिक्षणासाठी बारागाव पिंपरीला ये जा करतात. तसेच अनेक रुग्ण देखील याच रस्त्याने बारागाव पिंपरी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी येत असतात. मात्र रस्त्याची अवस्था पाहून या रस्त्यालाच उपचाराची गरज असल्याचे दिसत आहे. रस्त्याची खडी उघडी पडली असून त्यामुळे रस्त्याला मोठमोठाले खड्डे पडले आहे. त्यामुळे नागरिकांना वाहने चालवणे जिगरीचे झाले आहे. त्यात वाहनांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. रात्रीच्या वेळी खड्डे चुकवण्याच्या नादात अपघात देखील घडले आहे. ही सगळी परिस्थिती पाहता भाजपाचे तालुका उपाध्यक्ष दत्ता गोसावी यांनी त्वरित या रस्त्याची दुरुस्ती व्हावी यासाठी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे, निफाड तालुका आमदार दिलीप बनकर यांसह पालकमंत्री छगन भुजबळ यांना निवेदन दिले असून या रस्त्याची त्वरित दुरुस्ती करण्याची मागणी तळवाडेचे सरपंच राजेश सांगळे व पाटपिंपरीचे ग्रामपंचायत सदस्य सावळीराम उगले, संपतराव पानसरे, अजित शेख आदींनी केली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
माझं नाव सुमन शिवाजी केदार. मी अ, बारागाव पिंपरीच्या साईडची राहणारी नाही, पण इकडं जास्त राहतूक असल्यामुळं आम्हाला या रस्त्यानं नेहमी जावं यावं लागतं. आमच्या मुलांना शाळेत यावं लागतं आणि या रस्ता खूप खराब झालेला आहे आणि सुनाट जागा आहे. काय ॲक्सिडेंट झाला तर उचलायला सुद्धा इथं माणसं येते नाही आहे. त्यावेळेस अ, माणूस असं मरणाच्या ठाई पडून जाईल असं त्याचं आमदार खासदार यांनी दोघांनी असं एकत्र येऊन आणि या रस्त्याची काहीतरी दखल अंदाजी घ्यावा. स्त्रियांकडं, मुलींकडं जरा दुर्लक्ष झाल्यासारखं वाटतं या रस्त्यामुळं, असं वाटतंय आमच्यावर अन्याय झाल्यासारखं वाटतंय. आणि आमचा रस्ता जर झाला तर आम्ही या दोन्ही आमदारांना डबल आमदार करण्याची शक्ती देऊ आणि मतदान देऊ.
तर इथं या बॉर्डरवर रस्ता आहे, म्हणजे दोन्ही तालुक्याची शिव आहे. एक पाच सहा किलोमीटरचा रस्ता आहे. निफाड तालुका हा कृषी प्रधान आहे, सिन्नर तालुका हा औद्योगिक प्रधान आहे. कॉलेजचे मुलं मुली या रस्त्याने येतात जातात पडतात, एकदम खडी आहे, म्हणजे पायी पण इथं कोणाला चालता येत नाही. शक्यतो दोन्ही आमदार सत्तेमध्ये, दोन्ही एका पक्षाचे, चांगलं लक्ष देऊन हा लवकरात लवकर रस्ता करावा, नाही तर शेवटी आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल.
रस्त्याने कामगार वर्ग, शेतकरी वर्ग.
शेतकरी वर्ग, कामगार वर्ग आणि कॉलेजचे मुलं मुली या रस्त्याने जातात. काय मोटरसायकली इथं पडतात, गाड्यावरून पडतात, एकदम खराब आहे, म्हणजे पायी सुद्धा चालता येत नाही. आमदार माणिकराव कोकाटे आणि दिलीप बनकर दोघांनी बी लक्ष देऊन ह्या रस्त्याची लवकरात लवकर दखल घेऊन हा रस्ता कामी म्हणजे मार्गी लावा, नाहीतर मग शेवटी आम्हाला तीव्र आंदोलन करून कुठेतरी त्याला वाचा फोडावं लागेल. पडत ते बारागाव पिंपरी हा रस्ता आहे, म्हणजे एकदम निकृष्ट दर्जाचा आहे.
म्हणजे कोणाला रस्त्यानं अजिबात चालता येत नाही. गाड्या, मोटरसायकली इथे एकदम पडतात. शेतकरी अनेक नोकरदार वर्ग इथे कंपन्यात कामाला जातात. तेव्हा याची लवकरात लवकर दक्षता घेऊन हा रस्ता मार्गी लावा.
माझे नाव राजेश संपत सांगळे, सरपंच तळवाडे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. हा जो रस्ता आहे तळवाडे ते बारागाव पिंपरी, हा अतिशय खराब झालेला आहे. हा रस्ता दोन तालुक्याला जोडणारा मध्यवर्ती असा रस्ता आहे. सिन्नर आणि निफाड या मार्गे जाणारा हा रस्ता असून हे दोन तालुके या ठिकाणी जोडले जातात व सर्वात कमी अंतराचा हा रस्ता आहे. या रस्त्याची अतिशय दयनीय अशी अवस्था झालेली तुम्ही पाहताय. या रस्त्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आणि हा रस्ता तळवाडे गावची बाजारपेठ सिन्नर असल्यामुळे नेहमी या रस्त्याने वर्दळ असते. तसेच तळवाडे गावची मुलं हे बारागाव पिंपरी इथं कॉलेजला शाळेसाठी जात असतात. त्यांनासुद्धा जाणं जाण्या येण्यासाठी लहान मोठ्या प्रमाणात अपघात होतात व महामंडळाची एस एस टीसुद्धा रस्ता खराब झाल्यामुळे बंद आहेत. त्यामुळे रस्ता दुरुस्ती झाल्यानंतरच महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, रस्ता दुरुस्त झाल्यानंतरच आम्ही बस सेवा सुरू करू. त्यामुळं मुलांचंसुद्धा शैक्षणिक नुकसान होत आहे. तरी आपण लवकरात लवकर या रस्त्याची
दोन्ही आमदार.
दोन्ही आमदारांनी दखल घ्यावी अशी मी तळवाडे ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला विनंती.